शुक्रवार 8 ऑगस्ट 2025, संत डॉमिनिक स्मृती. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, माझ्या मागे येण्याची कोणाची इच्छा असेल तर त्याने स्वतःचा त्याग करावा आणि आपला क्रूस उचलून घेऊन मला अनुसरावे. कारण जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो आपल्या जीवाला मुकेल, आणि जो कोणी माझ्याकरिता आपल्या जीवाला मुकेल त्याला तो मिळेल. मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार? मनुष्याचा पुत्र आपल्या पित्याच्या गौरवानिशी आपल्या दूतासह येईल, त्यावेळी तो प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कृत्याप्रमाणे फळ देईल. मी तुम्हास खचित सांगतो, येथे उभे असलेल्यांमध्ये काही असे आहेत की ते मनुष्याच्या पुत्राला त्याच्या राज्यात येताना पाहतील, तोपर्यंत त्यांना मरणाचा अनुभव येणारच नाही. मननचिंतन. शिष्यत्व, क्रूस व येशूचे अनुकरण ह्याच्यातील अतूट नाते येशू स्पष्ट करतो. हे आत्मत्यागाचे आमंत्रण, परिवर्तनासाठी आव्हान आहे. परमेश्वराला शरण जाण्यासाठी निमंत्रण आहे. थोडक्यात, येशूचे शिष्य होणे म्हणजे मानवी योजनांना तिलांजली देणे, आत्मत्यागासाठी तयारी करणे व दैवी योजनेशी एकरूप होणे. माणसाने सारे जग जिंकले परंतु आपला आत्मा गमावला तर त्याचा काय फायदा? हे प्रभू येशूचे वचन संत इग्नेशियस लोयोला यांनी संत फ्रान्सिस झेवियर यांना सांगितले आणि काय ते नवल! संत फ्रान्सिस बदलले ते कायमचे. या जीवनानंतरच्या जीवनासाठी मी काहीतरी तरतूद व तयारी करतोय का?